खूप खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. डोंगराच्या कुशीत एका सुंदर नदीच्या काठी सुंदरगाव नावाचं एक छोटंसं गाव होतं. या गावात सूरज आणि त्याची लहान बहीण माया आपल्या आईबाबांसोबत राहायचे. त्यांचं गाव खूप सुंदर होतं. सगळीकडे पिवळी धमक सूर्यफुलांची शेतं होती, वाऱ्याच्या झुळकीने डोलणारी आणि जणू काही हसणारी. घरांच्या अंगणात रंगीबेरंगी फुलं होती, ज्यावर फुलपाखरं बागडायची. पण एवढं सगळं असूनही गावात एक मोठी उदासी पसरली होती. गावातलं गाणं हरवलं होतं. सकाळी पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू यायचा नाही, रात्री आई अंगाई गीत गायची नाही आणि वाऱ्याची सळसळ सुद्धा एकदम शांत झाली होती. गावकरी एकमेकांशी बोलायचे, आपलं गाव किती शांत आणि उदास झालं आहे. पूर्वी कसं संगीतमय वाटायचं. सूरज आणि मायाला हे अजिबात आवडायचं नाही. त्यांना त्यांच्या आजीने सांगितलेल्या गोष्टी आठवायच्या, ज्यात एक गायन पक्षी होता, जो आपल्या गाण्याने संपूर्ण वनात आणि गावात आनंद भरायचा. एक दिवस दोघांनी पक्क ठरवलं, आपण त्या जादुई वनात जायचं आणि त्या गायन पक्षाला शोधून काढायचं, म्हणजे आपलं गाव पुन्हा हसेल गाईल. दुसऱ्या दिवशी सकाळी आईने दिलेली भाकरी आणि पाण्याची बाटली एका छोट्या पिशवीत भरून ते दोघेही गुपचूप घराबाहेर पडले आणि जादुई वनाच्या दिशेने चालू लागले. वनाचं दार म्हणजे मोठमोठ्या झाडांची एक कमान होती. आत पाय ठेवताच त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. आतली दुनियाच वेगळी होती. जमिनीवर वाळलेल्या पानांऐवजी सोनेरी रंगाची पानं पसरलेली होती, जी चंद्राच्या प्रकाशासारखी चमकत होती. झाडांच्या खोडांवर निळ्या रंगाचे छोटे छोटे दिवे चमकत होते, जणू काही कोणीतरी रोषणाई केली आहे. एका सोनेरी पाऊलवाटेने ते पुढे जाऊ लागले. थोडं पुढे गेल्यावर एका मोठ्या फुलाच्या पाकळीवर बसलेली एक इवलीशी परी त्यांना दिसली. तिचे पंख फुलपाखरासारखे रंगीबेरंगी होते आणि तिच्या हातात एक छोटीशी जादूची कांडी होती. ती हसून म्हणाली, मला माहीत आहे तुम्ही दोघं गायन पक्षाला शोधायला आलात. त्याचं नाव सोनपंखा आहे. तो वनाच्या मधोमध असलेल्या चंद्रप्रकाश झऱ्याजवळ राहतो. पण तिथपर्यंत पोचणं सोपं नाही. तुम्हाला तीन जादुई परीक्षा पार कराव्या लागतील. पहिली परीक्षा, हसऱ्या झाडाचं आव्हान. परीने दाखवलेल्या वाटेने सूरज आणि माया पुढे निघाले. तिथे त्यांना एक अवाढव्य झाड दिसलं. ते झाड नुसतं उभं नव्हतं, तर आपल्या फांद्या जोरजोरात हलवत खळखळून हसत होतं. त्याचा हसण्याचा आवाज इतका मोठा होता की जमीनसुद्धा थरथरत होती. झाड त्यांना पाहून म्हणाले, ह ह ह, माझ्या हसण्यामुळे तुम्हाला पुढे जाताच येणार नाही. थांबवून दाखवा मला.
सूरज आणि माया विचारात पडले, इतक्या मोठ्या झाडाला कसं थांबवणार? सूरजला अचानक एक कल्पना सुचली. तो मायाच्या कानात म्हणाला, आपण याला गुदगुल्या करूया. दोघांनी खाली वाकून झाडाच्या मोठ्या पसरलेल्या मुळांना आपल्या लहान लहान हातांनी गुदगुल्या करायला सुरुवात केली. झाडाला इतक्या गुदगुल्या झाल्या की ते हसता हसता लोळू लागले. अरे पुरे पुरे, थांबवा थांबवा, असं म्हणत ते शांत झाले. झाडाने खुश होऊन आपली एक फांदी खाली वाकवली आणि त्यांना पुढे जाण्याचा योग्य रस्ता दाखवला. दुसरी परीक्षा, बोलक्या नदीचं कोडं. पुढे त्यांना एक खळखळ वाहणारी नदी लागली. तिचं पाणी इतकं स्वच्छ होतं की त्यातले रंगीबेरंगी मासे स्पष्ट दिसत होते. पण जसे ती नदी पार करायला निघाले तसं पाण्यातून एक आवाज आला. थांबा, मी अशीच तुम्हाला पुढे जाऊ देणार नाही. नदी म्हणाली, माझ्या प्रवाहाचा आवाज खूप एकटा पडला आहे. तुम्ही माझ्यासाठी एक गोड गाणं गायलत तरच मी तुम्हाला रस्ता देईन. हे ऐकून मायाला तिच्या आजीने शिकवलेलं एक जुनं गाणं आठवलं. ते पावसाचं आणि नदीचं गाणं होतं. तिने सूरजसोबत मिळून ते गाणं गायला सुरुवात केली. दोघांचा आवाज खूप गोड होता. त्यांचं गाणं ऐकून नदीचं पाणी आनंदाने नाचू लागलं. तिने आपल्या पाण्याच्या प्रवाहातूनच एक सुंदर चमकणारा पूल तयार केला. सूरज आणि माया त्या पुलावरून चालत पलीकडे गेले. तिसरी परीक्षा, सोनपंख पक्षाची अट. शेवटी ते दोघे चंद्रप्रकाश झऱ्यापाशी पोहोचले. ते ठिकाण खूपच अद्भुत होतं. तिथे जमिनीतून चांदीसारखा प्रकाश येत होता आणि एका छोट्या झऱ्याचं पाणी मोत्यांसारखं चमकत होतं. तिथेच एका फांदीवर तो गायन पक्षी सोनपंख बसला होता. त्याचे पंख वितळलेल्या सोन्यासारखे चमकत होते आणि डोळे हिऱ्यांसारखे होते. त्याने सूरज आणि मायाला पाहिलं आणि आपल्या मंजूळ आवाजात म्हणाला, मला माहीत आहे तुम्ही कशासाठी आला आहात. गावातलं संगीत माझ्यामुळेच गेलं आहे, कारण गावाला दयाळूपणाची गरज आहे. जिथे प्रेम आणि दया नसते तिथे माझं गाणं फुलत नाही. मी गावात परत येईन, पण माझी एक अट आहे. गावकऱ्यांनी एकमेकांशी प्रेमाने वागलं पाहिजे, एकमेकांना मदत केली पाहिजे. मला त्यांचा दयाळूपणा दिसायला हवा. सूरज आणि मायाने त्याला वचन दिलं, आम्ही गावकऱ्यांना तुमची शिकवण नक्की सांगू. ते दोघे गावात परत आले आणि त्यांनी घडलेला सगळा प्रकार गावकऱ्यांना सांगितला. त्यांनी लोकांना समजावलं की संगीत परत मिळवण्यासाठी आपल्याला एकमेकांशी प्रेमाने आणि दयाळूपणाने वागावं लागेल. त्या दिवसापासून गावात एक चमत्कार झाला. लोक एकमेकांना मदत करू लागले, लहान मुलं एकत्र खेळू लागली, कोणी भांडत नव्हतं. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक प्रेमळ हास्य होतं.
त्याच रात्री पौर्णिमेच्या चंद्राच्या प्रकाशात सोनपंख पक्षी गावातल्या सर्वात उंच झाडावर येऊन बसला. त्याने आपले सोनेरी पंख पसरले आणि एक अशी सुमधुर तान छेडली की संपूर्ण गाव त्या गाण्याने नाहून निघालं. त्याचं गाणं ऐकून झोपलेले पक्षी जागे झाले आणि त्याच्या सुरात सूर मिसळून गाऊ लागले. वारासुद्धा गुणगुणू लागलं आणि फुलांनी आपला सुगंध अधिक पसरवला. त्या रात्री सूरज आणि माया आपल्या घराच्या छतावर बसून आकाशातील तारे पाहत होते. तेवढ्यात ती छोटी परी तारिका त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, पाहिलत, खरी जादू सोनपंखाच्या गाण्यात नाही, तर तुमच्या हृदयातल्या दयाळूपणामध्ये आहे. जोपर्यंत हे प्रेम आणि दया गावात राहील, तोपर्यंत हे गाव कायम संगीताने आणि आनंदाने भरलेलं राहील.